आज पुणेकरांसाठी अत्यंत आनंदाची बातमी की गेले काही दिवस ज्या दोन मेट्रो मार्काची प्रतीक्षा पुणेकरांना होती त्या काळाडी ते खडक वाचला आणि वार ते वारजे मानिक बाग या जवळपास एकतीस पॉईंट सहा किलोमीटरच्या मेट्रो मार्गाला आज केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाली मान्य मोदीजींचे मान्य देवेंद्रजींचे आणि केंद्रीय नगर विकास मंत्री, मंत्री मनोहरलाल खट्टर यांचे मी पुणेकरांच्या वतीने या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो पुण्याची मेट्रोची जी काही व्यवस्था आहे खर तर मोदीजींनी पुण्यातल्या मेट्रोचं भूमिपूजन केलं आणि आता टप्प्या टप्प्यानी या मेट्रो मार्गांचं उद्घाटन होत आहे जवळपास बत्तीस किलोमीटरची मेट्रो मार्ग आता सुरू आहे त्यात पुन्हा स्वारगेट ते कात्रज या भुयारी मेट्रो मार्गाचं काम सुरू होत आहे हिंजवडी ते शिवाजीनगर या मेट्रो मार्गाचं काही दिवसात उद्घाटन होत आहे आता त्यात अधिकच्या त्या एक सा सा या एकतीस पॉइंट सहा किलोमीटरचं नव्यानं नेटवर्क आता तयार होईल एकूण स्टेशन असलेले जवळपास नऊ हजार आठशे सत्तावन्न कोटी रुपयाचा हे दोन्ही प्रकल्प ज्याला आज केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली पाच वर्षामध्ये पुढच्या हे प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट राहील आणि म्हणून पुण्याची एकूणच वाहतूक व्यवस्था वाहतुकीचा प्रश्न पाहता मागच्या काळात केंद्रीय मंत्रिमंडळ केंद्र सरकारनं पुण्याला एक हजार ई बसेस सुद्धा मंजूर केल्या आज जवळपास बत्तीस किलोमीटरचा नवीन मेट्रो मार्ग सुद्धा मंजूर केला हे पुणेकरांसाठी अत्यंत समाधानाची आणि आनंदाची ही बातमी आहे आणि म्हणून काही दिवसापूर्वी ज्या राज्य सरकारनं माने देवेंदीच्या सरकारनं हे दोन्ही डीपीआर केंद्र सरकारकडे पाठवल्यानंतर त्याच्या ज्या काही तांत्रिक प्रक्रिया होत्या त्या वेगाने व्हाव्यात त्याच्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण व्हाव्यात म्हणून मान्य मनोहरलाल खट्टर जी असतील मान्य पंतप्रधानांचे केलेला पत्र व्यवहार असेल यांची खट्टरांची भेट असेल याचा सातत्यानं आम्ही जो पाठपुरावा केला त्याला यश आलं मला असं वाटतं ते होणारच होतं पण एक पुण्याचा लोकप्रतिनिधी म्हणून पुण्याचा खासदार म्हणून या पुण्यासाठी केंद्र सरकारकडनं जे जे म्हणून आपल्याला आणता येईल त्या सगळ्याचे प्रयत्न आमचे सुरू आहेत बसेस येत आहेत नवीन मेट्रो मार्ग होत आहेत पुण्याच्या अनेक वेगवेगळे प्रकल्प पुण्यामध्ये येत आहेत रेल्वेचे मार्ग सुरू होतात पुणे मुंबई पुणे लोणावळा थर्ड अँड फोर्थ लेनला सुद्धा मंजुरी मिळाली पुण्यावरनं अनेक वंदे भारत सुरू होत आहेत म्हणजेच मान्य मोदीजींच्या सरकारचं पुण्यावरती जे विशेष प्रेम आहे आणि जे लक्ष आहे मला असं वाटतं ते ह्याच्यातून दिसून येतो पुणेकरांसाठी एक आजची खूप महत्वाची भेट आहे आज संपूर्ण देशभरामध्ये संविधान सन्मान दिन म्हणून साजरा केला जातोय तर याच दिवसाचं औचित्य साधत आज मान्य मोदीजींनी मोदीजींच्या सरकारनी पुणेकरांना एक भेट दिली ह्याचं भूमिपूजन कधीपर्यंत होऊ शकतात आता याच्या सगळ्या तांत्रिक प्रक्रिया पूर्ण होतील मंजुरी झाली आता त्याच्यानंतर त्याची टेंडर प्रक्रियासाठी ज्या आवश्यक असतील त्या सगळ्या तांत्रिक पूर्तता केल्या जातील आणि लवकरात लवकर त्याचं भूमिपूजन होईल मार्ग नाही खडक वाचल्यावरनं हडपसर हडपसर मार्ग खराडी आणि त्याच्यात अधिकच एक सांगतो की खराडी ते खडक वाचला या मार्गाला बघा आता पुण्यामध्ये जवळजवळ तीन मेट्रो मार्ग सुरू होत आहेत दोनदा आधीच सुरू झाले आता हा चालू होतोय परत याचा हिंजवडी ते शिवाजीनगर सुद्धा सुरू होत आहे तर या सगळ्या मार्गावरनं पुणे विमानतळाला थेट विमानतळावर तळावर जाणे जाण्यासाठी म्हणून एक डीपीआर तयार करायला आम्ही सांगितला तो खराडी ते विमानतळ खराडीपर्यंत तर आता कुठलाही मेट्रो मार्ग गेला तर खराडीपर्यंत आता माणूस जाईल पुढच्या काळात हे विमानतळाशी सगळे मार्ग जोडले जावेत म्हणून याचा सुद्धा डीपीआर खराडी ते विमानतळ याचा डीपीआर ताबडतोब करण्याच्या सूचना सुद्धा आम्ही महामेट्रोला दिलेल्या आहेत पुणे महानगरपालिका आणि महामेट्रो म्हणून त्याच्यावर काम करत